नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. ऊस डोंगा परिरस नाही डोंगा, अरे काय भुललासी वरलिया रंगा. देह भाड्याचे रे घर, मी ची उगा चर चर, जावे सद्गुरू समोर, ठेवी पायावर शिर, म्हणे माझा मी मालक, अरे गुरु देहाचा चालक. काही येईना डोक्यात, जागी वासनेची भूक, घेतो जमीन जुमला, गाडी बांधीन इमला, पण कलेना अभंग, इथे मालक पांडुरंग. तुझा श्वासाचा व्यापार, त्याचा नित्य व्यवहार, सारे कर्म गुरुधुई, तुला देणे घेणे नाही, त्याचा व्यापार थांबला. तुझा श्वास रे संपला, काय घेऊन जाशील. भोग प्राक्तनाचे फल, घाल सद्गुरूंना साद, मिळे तात्काळ प्रतिसाद. आज सद्गुरूची आण, देहावरी तुळशी पान, सद्गुरू चरणी अर्पण. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.